नमस्कार, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सोसायटीमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर इथे रांगोळी काढायची चालू आहे. तर रांगोळीची डिझाईन झालेली, तर मी याच्यामध्ये कलर भरते. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सगळीकडे वातावरण कसं उत्साहित असतं, खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. गणपती बाप्पाच्या येण्याची आपण किती आतुरतेने वाट पाहत होतो. तर आज घरोघरी गणपती बाप्पासाठी मोदक बनवले जात आहेत. गणपती बाप्पासाठी डेकोरेशन, फटाके खूप छान वाटत आहे. तर रांगोळीमध्ये मी कलर भरून घेतले. आता ही साईडची बॉर्डर आहे, तर आता आम्ही काढून घेतोय. माझ्यासोबत ताई पण आहेत. गणपती बाप्पाची गाणे ऐकत आम्ही छान अशी रांगोळी काढून घेतली. हे welcome आणि साईडला असे फुलं काढलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे रांगोळी साधी सिंपल काढून घेतलेली आहे. नंतर मी रांगोळी काढल्यानंतर मी गणपती बाप्पाच्या मंदिरात आलेली. ग पहिल्यांदा गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. हे आपले गणपती बाप्पा आहेत. इथे गणपती बाप्पांची स्थापना होणार आहे. तर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. गणपती बाप्पाही आलेले आहेत. सर्व आम्ही लेडीज उभे आहोत. फटाकेही लावलेले आहेत. आपले गणपती बाप्पा आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आता इथं पूजा पहिल्यांदा केली जात आहे. हे पहा आमचे गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती
कसं वाटलं डेकोरेशन?
गणपती बाप्पा,
आमच्या सोसायटीमधलं गणपती बाप्पा आहे.
गणपती बाप्पा.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओ.